आणि मी दिग्गज नाही आहे. किती वेळा मग दिग्गज म्हणजे मला आता म्हणजे जीवनगौरव वगैरे पुरस्कार मिळायला हवा असं वाटतं. जी होती ज्या मालिका म्हणजे म, प्रेक्षक आहेत, तर ती आली तर मी त्याच्यावर चिडलो होतो. म्हणलं अरे क्या रे, म्हटलं हे बटन क्यू लागत आहे? तर ती म्हणा अरे काय यार सारंग, तू सगळ्यांवर चिडतोस, का चिडतोस तो असं?
जात होते त्याच्या आजीने मला खाली बसवलं, हग वगैरे केलं, बाळा रडू नकोस हां, तुला घरात घेतील, तुला नक्की घ-" तर बाप्पा जो आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत आहे आणि अं, विठुराया शिव भगवान. की देवा प्लीज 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 यांचं पण लेट पॅकअप होऊ दे, लेट पॅकअप होऊ दे माझ्यासोबत. आणि त्यांचा अचानक सीन आला, बोलतात की नाही एक्स्ट्रा सीन आला त्यामुळे तुम्हाला थांबा.
मी स्वामींना मानतो. हां, तर अ, स्वामींची प्रचिती खूप पाहिली आहे मी आणि दररोज ती दिसते.
हम्म.
दोन दिवस मी त्या ट्रॉमामध्ये किंवा त्या ह्याच्यात असतो, पण तिसऱ्या दिवशी ती वाट दिसते आणि ते स्वामी दाखवतात.
की तुला कधी एकटं वाटलं तर स्वामींचा फोटो सोबत ठेवत जा. की रिअल लाईफमध्ये पण खूप खडूस आहे, तुम्ही म्हणजे खूप लांब राहतो.
आणि नियम आहे, ते गाणं लागलं की नाचायचं सगळ्यांनी, सगळ्यांनी नाचायचं.
हां, सगळ्यांनी.